करवीर तालुक्यातील कणेरी इथल्या रवींद्र यादव यांनी आपल्या लाडक्या गायीचा ओटी भरण आणि डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. खिलार जातीच्या या गायीची खणा नारळानं ओटी भरण्यात आली. अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजींच्या उपस्थितीत हा अनोखा कार्यक्रम पार पडला. करवीर तालुक्यातील कणेरी इथल्या रवींद्र यादव यांनी पांडुरंग टाकळे यांच्याकडून 2 महिन्याचं वासरू संगोपनासाठी आणलं होतं. या वासराचं यादव यांनी चांगल्या पद्धतीनं संगोपन केलंय. हे वासरू 3 वर्षाचं झालंय. आता ही गाय गाभण आहे. या निमित्तानं यादव यांनी गायीच्या ओटीभरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सिद्धगिरी मठाचे मठाधिपती अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजींच्या उपस्थितीत ओटी भरणी कार्यक्रम पार पडला. या निमित्तानं गायीला आकर्षकरित्या सजवण्यात आलं होतं. महिलांनी या गायीची पंचारतीनं ओवाळणी केली. त्यानंतर साडी चोळीनं गायीची ओटी भरण्यात आली. देशी गायीवर असलेल्या प्रेमापोटी डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आयोजित केल्याचं रवींद्र यादव यांनी सांगितलं. यावेळी रघुनाथ यादव, सुधाकर यादव, राजाराम यादव, सुभाष यादव, सुरेश पाटील, शीतल चिखले, नारायण पाटील, अर्जुन इंगळे, दत्तात्रय पाटील, उदय पाटील, रणजित पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.